नमस्कार. थेट कविता घेतो, गाव आणि शहर. या गावातल्या जिवंत मातीवर सुचू नये कवितेची एकही ओळ. या गावातल्या जिवंत मातीवर सुचू नये कवितेची एकही ओळ. इतकं माझ्यातल्या कवीपणावर कधी आरूढ झालं हे निर्जीव शहर. गावातल्या एकाही सूर्योदयामुळे रात्रीने पापण्यांवर लादलेली झाक जाऊ नये इतकी कसली धूळ भरली आहे माझ्या डोळ्यात या शहरातल्या प्रदूषणाने. एकाही झाडाच्या नव्या पालवीने शहारून येऊ नये अंग. एकाही झाडाच्या नव्या पालवीने शहारून येऊ नये अंग, की एकाही पक्षाच्या किलबिलाटाने होऊ नये मनाचा झोका. इतकं कसलं ओझं लादलंय शहराने या मनावर. इतकं कसलं ओझं लादलंय शहराने या मनावर. ऐन दुपारी वाट चुकल्या अनोळखी गायींनी माझ्या रानातल्या एकुलत्या एक दुष्काळी पाणवठ्यावर गर्दी करावी, पण मला ऐकू नये त्यांच्या गळ्यातला मंजूळ घंटानाद. पण मला ऐकू येऊ नये त्यांच्या गळ्यातला मंजूळ घंटानाद. मी आसूड होऊन क्रूर होऊन धावत सुटावं त्यांच्या दिशेनं आणि त्यांच्या वात्सल्यपूर्ण डोळ्यात माझ्या डोळ्यातल्या रागाची आग ओतत एकेका गायीच्या पाठीवर ओढावेत आसुडाचे अनंत वळ. इतका कधी माजला माझ्यातला बैल शहरात. इतका इतका कधी माजला माझ्यातला बैल शहरात. उन उतरणीला लागल्यावर सहज यावा अंगणात पक्ष्यांचा थवा, एखादी चिमणी विश्वासानं बसावी माझ्या खांद्यावर आणि मी त्या चिमण्यांना अंगणात दाणा पाणी ठेवण्याऐवजी हुर म्हणत खांदा झटकावा आणि माझ्याही नकळत माझ्या हातातून एक दगड भिरभिरत जावा त्या थव्याच्या दिशेनं. इतक्या कधी बोथट झाल्या माझ्या संवेदना शहरात. इतक्या कधी बोथट झाल्या माझ्या संवेदना शहरात. सायंकाळी सूर्य बुडताना, गुरं वासरं घराकडे परतताना, रिक्त घोटे शेळ्या मेंढ्यांनी भरताना मला त्यांच्या शेणामुताच्या वासाने ओकारी यावी. इतका कसा कधी चकचकीत झालो मी शहरात. इतका कसा कधी चकचकीत झालो मी शहरात. मावळतीला दुधानं भरून येणाऱ्या कासंडी चरवीत रित्या होताना मला कर्ण कर्कश वाटावा चरवीत पडणाऱ्या निरागस दुधाचा आवाज. मला कर्ण कर्कश वाटावा चरवीत पडणाऱ्या निरागस दुधाचा आवाज आणि मी कान बंद करून घ्यावेत असे कोणते आवाज आदळले शहरात माझ्या कानाच्या पडद्यावर.
दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वीच येऊन उभा राहतो मग मी रेल्वे स्टेशनवर, शहराकडे जाणाऱ्या गाड्यांची वाट पाहत. कित्येक गाड्या येतात, शहराच्या दिशेने निघून जातात. मी अस्वस्थ असतो त्या क्षणी. मला जवळ करायचं असतं माझं शहर, पण आता माझ्यातलं गाव मला शहराकडे जाऊ देत नाही. शहराकडे जाणाऱ्या एकाही गाडीत चढण्याची माझी हिंमत होत नाही, माझी हिंमत होत नाही. धन्यवाद.